विविध ऋषींच्या मतांचा हवाला देऊन निर्णय सिंधू पृष्ठ तीनशेवर लिहितात की प्रदोष हा दिवाळी पूजेसाठी सर्वात महत्त्वाचा काळ आहे. लक्ष्मीचे स्वागत करण्यासाठी रात्रीचा काळ मानला जातो. दुपारी बारा ते तीन वाजेपर्यंतचा काळ पूर्वजांच्या पूजेसाठी मानला जातो. दोन दिवसांत प्रदोषाच्या वेळी अमावस्या पडते तेव्हा दुसऱ्या दिवशी लक्ष्मी पूजेला महत्त्व दिले जाते. धर्मसिंधूमध्ये पृष्ठ एकशे सत्याहत्तर आणि एकशे अठ्ठ्याहत्तरमध्ये एकम तिथीतील वाढ, दुसऱ्या दिवशी प्रदोषाच्या वेळी अमावस्या आणि सूर्योदयापासून साडेतीन प्रहरांपेक्षा जास्त अमावस्या यांना महत्त्व दिले आहे. असे अनेक निर्णय देण्यात आले आहेत. एक घटी म्हणजे चोवीस मिनिटे. तथापि अंतिम निर्णयात जरी तो फक्त एक मिनिट जास्त असला तरी दुसऱ्या दिवशीचा अमावस्या दिवस लक्ष्मीपूजेसाठी योग्य मानला जातो. विठ्ठल सोमण यांनी सुलभ ज्योतिषशास्त्रात हा विषय अतिशय सोप्या पद्धतीने स्पष्ट केला आहे. या आधारावर तथापि अकोला आणि गुवाहाटी, कोलकाता इत्यादी पूर्वेकडील प्रदेशांमध्ये आर्य सत्याप्रमाणेच ऑक्टोबर एकवीस रोजी दिवाळी एकशे एक टक्के खरी आहे. अमेरिकेसारख्या पाश्चात्य देशांमध्ये ऑक्टोबर वीस रोजी दिवाळी साजरी केली जाईल. या संदर्भात अकोला पुरोहित संघटनेची बैठक बालाजी मंदिरात झाली, जिथे दिवाळीसाठी शुभ काळ खालीलप्रमाणे जाहीर करण्यात आले. दिवाळीसाठी शुभ काळ: चटई घालणे दुपारी रात्रीचे दोन वाजून सत्तावीस मिनिटे ते पहाटेचे चार वाजेपर्यंत. शाईने पेन भरणे दुपारी दुपारचे बारा वाजून अडतीस मिनिटे ते रात्रीचे दोन वाजून सत्तावीस मिनिटे वाजेपर्यंत. दुपारी तीन ते चार पर्यंत. लक्ष्मी पूजा, देवी लक्ष्मीची पूजा स्थिर लग्नात. वृश्चिक सकाळी आठ वाजून सतरा मिनिटे ते सकाळचे दहा वाजून बत्तीस मिनिटे वाजेपर्यंत. कुंभ दुपारी रात्रीचे दोन वाजून सत्तावीस मिनिटे ते पहाटेचे चार वाजून दोन मिनिटे वाजेपर्यंत. वृषभ संध्या सकाळचे सात वाजून सतरा मिनिटे ते सकाळचे नऊ वाजून सोळा मिनिटे वाजेपर्यंत. लोकप्रिय मान्यतेनुसार सिंहलग्न मध्यरात्री रात्रीचा एक वाजून त्रेचाळीस मिनिटे ते पहाटेचे तीन वाजून त्रेपन्न मिनिटेपर्यंत असते. दिवसाचा चौघडिया. चांचल सकाळी नऊ वाजून तेरा मिनिटे ते सकाळचे दहा वाजून चाळीस मिनिटेपर्यंत. लाभ सकाळी दहा वाजून चाळीस मिनिटे ते दुपारचे बारा वाजून सहा मिनिटेपर्यंत. अमृत सकाळी बारा वाजून सहा मिनिटे ते रात्रीचा एक वाजून तेहत्तीस मिनिटेपर्यंत. शुभ दुपारी रात्रीचे दोन वाजून एकोणसाठ मिनिटे ते पहाटेचे चार वाजून सव्वीस मिनिटेपर्यंत. रात्रीचा चौघडिया. शुभ सकाळी सात वाजून सव्वीस मिनिटे ते सकाळचे आठ वाजून एकोणसाठ मिनिटेपर्यंत. शुभ सकाळचे दहा वाजून तेहत्तीस मिनिटे ते बारा ते सात पर्यंत. अमृत बारा ते सात ते रात्रीचा एक वाजून चाळीस मिनिटेपर्यंत. चंचल रात्रीचा एक वाजून चाळीस मिनिटे ते रात्रीचे तीन वाजून सत्तावीस मिनिटेपर्यंत. मुख्य प्रदोष वेळ विठ्ठल सोमण यांच्या ग्रंथावर आधारित सकाळचे पाच वाजून एक्कावन्न मिनिटे ते सकाळचे आठ वाजून एक्कावन्न मिनिटेपर्यंत. रात्री नऊ नंतरचे शुभकाळ लोकरीतिरिवाजांवर आधारित आहेत. ऑक्टोबर एकवीस रोजी अमावस्या संध्याकाळी सकाळचे पाच वाजून चौपन्न मिनिटे वाजेपर्यंत राहील. तथापि ज्याप्रमाणे एकादशी सकाळी सहा वाजता संपते त्याचप्रमाणे अमावस्या देखील संपूर्ण दिवस उपवास करावा लागेल.
बैठकीत पंडित सचिन शर्मा, दीपक शर्मा, गोपाल शर्मा, प्रमोद तिवारी, रतन तिवारी, श्याम अवस्थी, लाला तिवारी, राजूभाई जाडा, आलोक शर्मा, सुमित तिवारी, भैरव शर्मा, हेमंत शर्मा आणि पंडित रविकुमार शर्मा उपस्थित होते.